शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. व्ही एस टी शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते. शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, आठ सहा दोन पाच शून्य सहा शून्य सात आठ सात.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय कर्जतच्या भाजपच्या संदर्भामध्ये. भाजपचे काही नेते स्वबळावरची भाषा जरी म्हटले असले तर भाजपासाठी खूप इतकं सोपं साधं ही गोष्ट नाही. कारण असं भाजप जरी कर्जत नगरपालिकेमध्ये चार नगरसेवक जरी असले तरी त्या चार नगरसेवकांचा परफॉर्मन्स, त्यांची कामगिरी ही कर्जतकरांना किंवा भाजपच्या लोकांना माहित आहे. मग जर चारही लोकांनी जर भाजपच्या नगरसेवकांना जर परफॉर्मन्स बघितला तर आपल्याला माहिती त्यांना एखाद्या चार नगरसेवकांना स्वतःचा एक चेहरा भाजपला करता आला असता, कर्जत तालुक्याचा एक नेतृत्व त्या चार नगरसेवकांना करता आलं असतं, एक चेहरा, एक प्रस्थापित. पण मात्र तसं चारही नगरसेवकांना किंवा झिंगरे असते त्यांनी दहिवलीपुरता एक मर्यादित भागामध्ये केला, पण बाकी तीन नगरसेवकांनी काय केला हाच प्रश्न त्या निमित्त उपस्थित. त्यापैकी तीन नगरसेवक, एक नगरसेवक तर आत्ता उगवलेले आहेत, आता बॅनरबाजी सुरू झालेली आहे त्यांची, इतक्या दिवस ते गायब झालेल्या होत्या. मग मूळ मुद्दा असा की भाजपने स्वबळावरची भाषा जर केली, मूळ मुद्दा असा, त्यापैकी दोन नगरसेवक फक्त आपल्या कुटुंबापुरतं पक्ष चालवत होते. मूळ मुद्दा असा आहे की भाजपने राजकारणामध्ये जरी कर्जत नगरपालिका निवडणुकीनिमित्ताने जर ठरवलं स्वबळावर लढूया, मग अशाच ठिकाणी भाजपचं पानिपत होईल. जे चार नगरसेवक निवडून आलेले आहेत ते त्यावेळी रवींद्र चव्हाणांचाच करिश्मा, महेंद्र थोरवेंचा करिश्मा आणि मयूर जोशी गटाने कामगिरी, आणि याच अनुषंगाने भाजपने चार नगरसेवकांचं खातं खोललं होतं. त्यामुळे भाजपने स्वबळावरची जर भाषा जरी बोलली असली तरी मात्र तितकं त्यांच्यासाठी कठीण आहे. कारण कर्जत तालुक्यामध्ये किंवा कर्जत शहरामध्ये ज्या पद्धतीने किंवा शहरामध्ये जर आपण म्हटलं तर भाजपला एक चेहरा निर्माण करता आला का? बाबा चार नगरसेवकांबरोबर हा पुढचा नगराध्यक्ष पदासाठी चेहरा असेल, एक गठबंधन असतं, एक मजबूत गट बांधायला लागतो, लोकांमध्ये मिसळावं लागतं. एक कर्जतच्या राजकारणामध्ये नगरपालिका बाबा हा भाजपचा नेता, याच्या नेतृत्वाखाली नगरपालिका लढवली गेली पाहिजे, हा आमचा भाजपचा नेता किंवा हा चर्चेतला चेहरा भाजपचा नगरसेवक आहे, यांनी कामगिरी केली, असं घडलं का भाजपामध्ये? नाही. मग अशा वेळेला जर भाजपचे नेते स्वबळावरची भाषा बोलू लागले तरी भाजपसाठी पानिपत होणार. कारण आधीच भाजपामध्ये गडबाजी आहे, आणि त्यात पुन्हा एक जर आपण बघितलं, एकमेकांचं पटत नाही, एकमेकांना शह देण्यापुरतं असं सगळं भाजपचं राजकारण अनेक वर्षापासून पाहतोय. त्यामुळे भाजपला वाटतं की आम्ही स्वबळावर लढलं पाहिजे, नरेंद्र मोदींचा करिश्मा, देवेंद्र फडणवीसांचा करिश्मा कर्जत नगरपालिकेचा, असं काय होणार नाही. मुळामध्ये चार नगरसेवक आहेत, त्यांचं सुद्धा पानिपत होईल जर स्वबळावर लढले तर. त्यापैकी आता काही जणांचे तिकीटं कापली जातील, त्यांचा परफॉर्मन्स जर बघितलं पक्षाने तर त्यांना तिकीट पण कापावे लागतील. त्यापैकी किती नगरसेवक येतील मूळ मुद्दा आहे. त्यामुळे येत्या काळात भाजपला काही नवीन चेहरे द्यावे लागतील आणि काही लोकांना विद्यमान माजी नगरसेवकांना परफॉर्मन्स नसल्यामुळे घरी बसावं लागेल. हे भाजपची भूमिका घ्यावी लागेल तर भाजपला कुठेतरी एक चांगला संख्याबळ मिळू शकतं. पण मात्र भाजपला नगरपालिकेमध्ये कुणासोबत तरी युती करावी लागेल, एक तर अजित पवार गटासोबत तर शिंदेच्या शिवसेनेसोबत. जर भाजपने ठरवलं आम्ही स्वबळावर निवडणूक लढवायची, गेल्या वेळेस सुद्धा बॅनरबाजी केली, आता सुद्धा कुठं बॅनरबाजी न करता म्हणते स्वबळावरची भाषा जरी म्हणत असले तर वास्तवात जर आपण बघितलं भाजपला कर्जत तालुक्यामध्ये एक चेहरा अपेक्षित आहे, तो चेहरा अजूनपर्यंत भाजपला मिळाला नाहीये, हे महत्वाचा मुद्दा आहे. मूळ मुद्दा असा आहे की भाजप किती जरी म्हटलं असलं आम्ही स्वबळावरची भाषा लढू, मात्र शेवटल्या क्षणी ते कुठल्या तरी पक्षासोबत जातील हे मात्र नक्की. कारण स्वबळावर लढले काही नेत्यांनाही माहित आहे की स्वबळावर लढले तर भाजपचं पानिपत होणार, एक दोन कदाचित निवडून येऊ शकतात, त्याच्या पलीकडे भाजपला संख्या चाराच्या सहा भाजप स्वबळावर होऊ शकत नाही. कारण त्या दृष्टीने भाजपचं राजकीय पाऊल जे अपेक्षित असतं ते काय होताना दिसून येत नाही. मूळ मुद्दा असा आहे की स्वबळावर लढल्यास भाजपचं पानिपत होईल हे मात्र नक्की. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.